सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शालेय विद्यार्थ्यांची गावात प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर शाळेतील प्रांगणात शालेय अध्यक्ष काकासाहेब साळवे तसेच शालेय उपाध्यक्ष रामेश्वर साळवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर सरपंच श्रीमती ज्योती बापूराव काकडे यांनी ग्रामपंचायत कार्यालयातील ध्वजारोहण करण्याचा मान ग्रामपंचायत सदस्या रुखसारबी नईमशाह यांना दिल्यामुळे त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सोसायटी कार्यालयात सोसायटीचे चेअरमन माधवराव पाटीलबा साळवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर गजानन दूध डेअरी येथे दूध डेअरीचे संचालक पोपट नामदेव साळवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांनी भाषणे केली, तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल त्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले.
23 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, लेकिन अपने देश को 26 जनवरी 1950 को संविधान लागू हुआ. विभिन्न धर्म, जाति, संस्कृत, संस्कृति वाला, दूध का दूध और पानी का पानी, हम सब है हिंदुस्तानी, हम सब है हिंदुस्तानी. अपने आज के दिन अपने माननीय पंतप्रधान
प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामसेवक LR कोळी तसेच कृषी सहाय्यक विठ्ठल सतुके, समूह सहाय्यक इम्रान पठाण यांच्या वतीने उपस्थित गावकऱ्यांना पोखरा योजना तसेच शासकीय स्तरावरील विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी सरपंच श्रीमती ज्योती बापूराव काकडे, उपसरपंच श्रीमती ज्योती लक्ष्मण साळवे, ग्रामपंचायत सदस्या श्रीमती वैशाली कैलास काकडे, पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, माजी उपसरपंच बापूराव काकडे, सोसायटी व्हाईस चेअरमन रघुनाथ साळवे, माजी शालेय अध्यक्ष लक्ष्मण साळवे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष भारत काकडे, ग्रामपंचायत सदस्य माधवराव तायडे, संतोष काकडे, ग्राम रोजगार सेवक सुरेश साळवे, सोसायटी सदस्य पंडित काकडे, कृषी मित्र गजानन काकडे, संतोष रावजी साळवे, कृष्णा काकडे, गंगाधर साळवे, सुभाष साळवे, जेबास खा पठाण, जुम्मा शाह, बब्बू शाह, नईम शाह, अफसर शाह, अफसर पठाण, सागर साळवे, युनुस पठाण, गणेश साळवे, बापू काकडे, कैलास काकडे, शिवाजी पवार, नानासाहेब गायकवाड, मुख्याध्यापक सुनील सुसुंद्रे, शिक्षक खान उस्मान, कृष्णा सपकाळ, संतोष दाभाडे, रामदास सतुके, मोहम्मद माजिद, शिक्षिका सपना कांबळे, अंगणवाडी सेविका वैशाली काकडे, मंजुषा कुलकर्णी, अंगणवाडी मदतनीस ताराबाई काकडे, कौसाबाई शेंद्रे यांच्यासह गावातील आजी माजी पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी टुडे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.